उत्तर मध्य मुंबईचे आपले अधिकृत उमेदवार संतोष अमुलगेजी यांच्या प्रचारासाठी आयोजित आजच्या या जाहीर सभेला प्रामुख्यानं उपस्थित या देशातल्या तमाम वंचित, बहुजन, शोषित, आदिवासी, पीडित या सर्व बहुजन समाजाचा आधारस्तंभ, आपलं कवच कुंडल श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या विचार मंचावर उपस्थित पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, वेळेचं भान लक्षात ठेवून मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल, आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यामुळे आदरणीय साहेबांच्या अनेक सभा आहेत, त्यामुळे आदरणीय बाळासाहेबांमध्ये आणि तुमच्यामध्ये मी सुद्धा अंतर घेणार नाही. परंतु या उत्तर मध्य मुंबई मतदारसंघामध्ये 1952 ला स्वतः बाबासाहेब आंबेडकर निवडणूक लढले आणि बाबासाहेब आंबेडकरांना त्याही काळामध्ये पराजित करणारी काँग्रेस पार्टी. बाबासाहेब आंबेडकर भंडाऱ्यामध्ये लढले, भंडाऱ्यामध्ये सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांना पराजित करणारी काँग्रेस पार्टी. ज्या काँग्रेस पक्षानं पदोपदी या देशाच्या संविधान निर्मात्या बाबासाहेब आंबेडकरांना वारंवार अपमानित करण्याचं काम केलं, म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या वंचित बहुजन समाजाला चेतावणी दिली. आपल्यातल्या अनेक लोकांना हे माहित नसेल, बाबासाहेब आंबेडकरांनी चेतावणी दिली की माझ्या जिवंतपणी तर सोडा, मी मेल्यानंतर सुद्धा तुम्ही काँग्रेसचे चार आण्याचे सुद्धा सदस्य बनू नका. या बाबासाहेब आंबेडकरांच्या चेतावणीला आमच्यातल्या काही लोकांनी बगल दिलेली आहे. मी त्या लोकांना प्रश्न विचारतोय, जी माणसं काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीमध्ये फरक करतात, या दोन पक्षांना वेगळा पक्ष मानतात, त्या तमाम माझ्या उत्तर मध्य सगळ्या बांधवांना विनंती आहे की भाजपा निकम्मी है तो काँग्रेस उसकी मम्मी है. काँग्रेस आणि भाजपमध्ये फरक नाही आहे. तू माझी पाठ खाजो, मी तुझी पाठ खाजवतो, दोघही चोर चोर मोसरे भाई आहेत. या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जेव्हा जात आणि धर्माच्या नावावर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या मुस्लिम बांधवांच्या हत्या चालू होत्या, औरंगजेबाच्या नावावर, टिपू सुलतानच्या नावावर, कुठं भोंग्याच्या नावावर, कुठं लव जिहादच्या नावावर, महाराष्ट्रभर जेव्हा मुसलमानांच्या हत्या चालू होत्या तेव्हा कुठं होते काँग्रेसचे बदमाश? तेव्हा कुठं असतात वर्षाताई गायकवाड? तेव्हा कुठं असतात उज्ज्वल निकम आणि भारतीय जनता पार्टीचे लोक? जेव्हा महाराष्ट्रामध्ये मुसलमानांची हजारो पोरं जेलमध्ये डांबली जातात, सातारा जिल्ह्यातल्या पुसेसावळीमध्ये एक मुसलमानाच्या तरुण मुलाचा खून केला जातो, नांदेडमध्ये अक्षय भालेराव नावाच्या एका बौद्ध तरुणाचा खून केला जातो, तेव्हा कुठं असतात भाजपचे आणि काँग्रेसचे नेते? अरे मुस्लिम आणि बौद्ध असतील या महाराष्ट्रातले आदिवासी भटके, यांचे जेव्हा मुर्दे पडतात, खून होतात, तेव्हा त्यांचा आवाज बनून एकच नेता उपस्थित असतो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. त्यामुळे मी आपल्या तमाम लोकांना विनंती करतोय, मला आदरणीय साहेबांमध्ये आणि आपल्यामध्ये जास्त अंतर घ्यायची इच्छा नाही आहे, पण तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की जा करना तू गैरों की दावत जा करना तू संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या माझ्यासाठी छातीची ढाल करून या हुकुमशाही मोदी आणि अमित शहाच्या विरोधामध्ये कुठलाही नेता आवाज उचलणार नाही. काँग्रेसचे सगळे नेते ईडी, सीबीसीआयडीच्या भ्रष्टाचारामध्ये अडकलेले आहेत. कोणताही काँग्रेसचा नेता मुस्लिमांवर असेल, आदिवासींवर असेल, दलितांवर असेल, ज्या ज्या वेळेला अन्याय अत्याचार होतात कोणताही नेता मैदानात उतरणार नाही. त्यामुळे आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, खास करून आपण सर्व या गोष्टीचा बारकाईने विचार करा की जी माणसं ज्यांनी आजपर्यंत पंजाचं, कमळाचं, छक्क्याचं बटन दाबलं, त्या सगळ्यांना माझी विनंती आहे, हे बटन दाबणं नाही आहे, तुम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा गळा घोटण्याचं पाप तुमच्या हातून काही वर्षापूर्वी झालेलं आहे. तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या फुल्यांच्या विचारांचा जयघोष करता, पण निवडणुका आल्याच्या नंतर जर त्यांच्या पाठीमागे काही बांडगुळं फिरत असतील तर त्या सगळ्या लोकांना मला एवढंच सांगायचं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या ताकदीवर स्वतःचं स्वाभिमानाचं राजकारण उभं करणारे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत. त्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांची ताकद वाढवायची असेल तर 20 तारखेला बटन गॅस सिलेंडरचा आपण दाबणारे आदरणीय साहेबांना वचन द्या, हात वरी करून बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो. गॅस सिलेंडरचं बटन दाबणं म्हणजे काँग्रेसच्या आणि भाजपच्या रानबोक्यांचा गळा दाबल्यासारखा आहे. या सगळ्या बदमाशांचा गळा दाबण्याचं काम येत्या 20 तारखेला तुम्ही सर्व लोक कराल, एवढीच विनंती करतो. आणि ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा फुल्यांचा विचार सोडून काँग्रेस सारख्या बदमाश लोकांच्या नादी लागलेल्या लोकांना मला एवढंच सांगायचं आहे, जे आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले आणि आम्हाला आता शहाणपण शिकवतात आंबेडकरी चळवळीचं आणि संविधानाचं. अरे बाबासाहेबाला संविधान समितीत न जाऊन देणारे तुम्ही, बाबासाहेब आंबेडकरांना वारंवार अपमानित करणारे तुम्ही, आणि आज तुम्ही काय सांगताय? बाळासाहेब ठाकरेंचं पोरग संविधान वाचवणार अशी महाराष्ट्रात काही माणसं चर्चा करतात, शरद पवार संविधान वाचवणार. अरे या देशामध्ये भीमा कोरेगावचा इतिहास आपला आहे, आम्ही पेशवाई गाडलेली आहे आणि ही आधुनिक पेशवाई सुद्धा श्रद्धेय बाळासाहेबांच्या नेतृत्वात गाडली जाणार आहे. या महाराष्ट्रामध्ये आपणच लढतोय, बाळासाहेबच आंबेडकर एकमेव नेते आहेत जे या ठोसपणे या बदमाशांच्या विरोधात लढत असतात. म्हणून मी शेवटी एकच विनंती करतो आपल्या सर्वांना की बेईमान कौम से खुलेआम हो गए, सफर में सियासत के जो नाकाम हो गए और खुर्चियों के चक्कर में जो नेता बिक गए, वो तो मुन्नी से भी ज्यादा बदनाम हो गए. हे मंत्री झाले तरी साहेब यांना कोण कुत्र महाराष्ट्रात किंमत देत नाही, पण बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रातले, देशातले एकमेव नेते आहेत. ते मंत्री पदाला ठोकर मारून स्वाभिमानाचं राजकारण करणारे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत. तुम्ही सर्वजण फक्त आता 4 दिवस, 3 दिवस बाकी आहेत. तुम्ही सगळेजण 3 दिवस घराघरामध्ये जाणार, वचन द्या साहेबांना, घराघरामध्ये जाणार, प्रत्येक कुटुंबासोबत संवाद साधा आणि 20 तारखेला गॅस सिलेंडरचं बटन दाबून वंचित बहुजन आघाडीला प्रचंड बहुमतानं निवडून आणणार, अशी मी आपल्या सगळ्यांकडून एक वचन घेतोय. परत एकदा घोषणा देऊया, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो. फक्त दोन्ही मुठी आवळून साहेबांना वचन द्या की आम्ही या 5 दिवसामध्ये या सगळ्या मतदारसंघातल्या घराघरामध्ये पोहोचणार. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. जय भीम, जय शिवराय, खुदा हाफिज.